भारतीय जीवन विमा निगम 98 J, सीडको शाखा नांदेड, LIC स्टार एजंट, शतकवीर विशिष्ट सन्मान प्राप्त श्री माधव एकनाथराव गंदलपवाड, शोभाई विमा सेवा केंद्र, मुकाम पोस्ट नवरंगपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आपल्या शोभाई विमा सेवा केंद्राला एकदा नक्की भेट द्या आणि जाणून घ्या LICचे सहज आणि सोप्या भाषेत समजावलेले कॉन्सेप्ट प्लॅन्स. 1. कन्यादान प्लॅन, आपल्या मुलीच्या लग्नासाठी तरतूद करणे. 2. एज्युकेशन प्लॅन, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी. 3. जीवन लाभ प्लॅन, तुमच्या स्वतःच्या भविष्यासाठी. 4. पेन्शन प्लॅन, निवृत्तीनंतरच्या आनंदी आयुष्यासाठी. 5. मनी बँक प्लॅन, व्यवसायासाठी आर्थिक बळ. 6. term insurance प्लॅन, कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेसाठी. फक्त एक फोन आणि तुम्हाला भेटतील LICचे अनुभवी, विश्वासार्ह आणि समर्पित एजंट श्री माधव एकनाथराव गंदलपवाड, जे तुमच्या गरजा समजून घेऊन विमा सेवा सुलभ आणि सोपी करून देतात, ज्यांनी कित्येक कुटुंबांना सावरण्यासाठी इन्शुरन्स मिळवून देण्यास प्रयत्नशील ठरले. कोणतीही अडचण असू द्या, फक्त एक फोन करा आणि आम्ही तुमच्याजवळ येऊन समस्येचे समाधान करू. आता वेळ न वाया घालवता फक्त एक फोन करा आणि आपल्या भविष्याची योजना आजच ठरवा. संपर्क 9130816371 आणि 7709615764.